नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तत्काळ तयार करावा आमदार शहाजी बापू पाटील दुष्काळग्रस्त भागाला पाणी देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे अवर्तन सुरू पुराच्या वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह सा मंगळवेढा जत आटपाडी कवटे महांकाळ खानापूर तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे म्हैसाळ सिंचन प्रकल्पाचे पाणी थेट शेतीला पिण्यासाठी आणि तेथील पातळी उंचावण्यास फायद्याचे ठरणार आहे दुष्काळग्रस्त तालुक्यातील तलावांची क्षमता पाहून पाणी साठवण्याचे नियोजन करावे महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तत्काळ तयार करण्यात यावा अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केले आहे कृष्णाकाठावर एकीकडे महापौराची भीती दाटली असताना दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सांगोला तालुक्यासह सा, मंगळवेढा जत आटपाडी कवटे महांकाळ खानापूर तालुक्यातील जनता दुष्काळ पडू नये अशी प्रार्थना करीत आहे गेल्या अनेक वर्षापासून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा तडाखा बसत आहे त्यामुळे महापुराचे पाणी दुष्काळग्रस्त भागाला देण्याची योजना तयार करण्याची आवश्यकता आहे महापुराचे पाणी पश्चिम महाराष्ट्रातील सांगोला तालुक्यासह मंगळवेढा जत आटपाडी कवठे महाकाळ खानापूर या दुष्काळी भागाला दिल्यास हे तालुके दुष्काळमुक्त होण्यास मदत होणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे बियंजन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा Apple Hackathon, Apple Neutral.